विषयामध्ये कडक कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून ACB डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्यांनी उत्तर दिलं की ACBकडे तर पण तक्रार आली नाहीये, परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, हा कर्मचारी ID block होतो म्हणून घाबरतो आणि म्हणून सरकार या ठेकेदारांवरती जरब बसवण्याच्या दृष्टिकोनातून ACB किंवा SIT लावून ह्याची चौकशी करून कामगारांना न्याय देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. अशा पद्धतीने ठेक्यामध्ये काम करणारे जे ठेकेदार आहेत त्यांना आपण त्वरित ब्लॅकलिस्ट करणार का? आणि अशा विषयांमध्ये आपण विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून एक चौकशी समिती लावून चौकशी करून त्या विषयामध्ये जे कोणी अधिकारी देखील दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करणार का, हा माझा तिसरा प्रश्न आहे. आणि जी काही कर्मचाऱ्यांच्या पगार किंवा त्याच्यातनं जे काही पैसे काढले गेलेले आहेत त्याची वसुली सरकार करणार का?
या ठिकाणी सन्माननीय देवयानीताई फरांदे यांनी अतिशय महत्त्वाचा विषय मांडलेला आहे. मुळामध्ये नाशिकच्या संदर्भातला जो विषय आहे त्या संदर्भात निश्चितपणे पोलीसचा एक वरिष्ठ अधिकारी देऊन या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाईल. त्यामध्ये चौकशी करताना ठेकेदार आणि महानगरपालिकेचे अधिकारी या दोघांची चौकशी केली जाईल. त्यात जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. जर याच्यामध्ये अशा प्रकारचे पुरावे आढळले तर कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्याचे आदेश देखील देण्यात येतील. दुसरा विषय जो त्यांनी सांगितला, ही पण काही प्रमाणात वस्तुस्थिती आहे की मागच्या काळामध्ये जेव्हा अशा प्रकारचे कंत्राटी जे काही कर्मचारी वेगवेगळ्या विभागात आहेत, आपण हा निर्णय केला की ठेकेदार यांना पूर्ण पैसे देत नाहीत म्हणून यांच्या बँक खात्यामध्ये पैसे द्यायचे. बँक खात्यामध्ये पैसे दिल्यानंतर आता पुन्हा तक्रारी वाढलेल्या आहेत की त्यांच्याकडे काहीतरी ATM card तयार करून घेतात आणि मग त्यातले ठराविक पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले की हे जे ठेकेदार आहेत हे त्या ATM कार्डनी विड्रॉ करतात. अशा प्रकारचे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आणि म्हणून या संदर्भात जे आपले कामगार विभागाचे सचिव आहेत यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आम्ही तयार करू आणि कशा पद्धतीनं या कामगारांना आपल्याला प्रोटेक्ट करता येईल, त्यांचा पैसा दुसरा कोणी काढून घेणार नाही, या संदर्भात काय कडक कारवाई करता येईल, अशा प्रकारे त्यांना एक 2 महिन्याचा वेळ देऊन त्यांना त्याची स्कीम तयार करायला लावण्यात येईल आणि त्यानुसार या कामगारांना त्यांनी केलेल्या कामाचा पूर्ण मोबदला मिळाला पाहिजे अशा प्रकारची त्या ठिकाणी तजवीज केली जाईल. आणि यासोबत अशा प्रकारे कामगारांना दिलेल्या पैशातले पैसे जर कोणी घेतले तर तो फौजदारी गुन्हा मानून त्याच्यावर फौजदारी कारवाई केली जाईल.